नमस्कार. सडेतोडच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपल्या देशासाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला दिवस म्हणजेच भारतीय स्वातंत्र्य दिवस. या स्वातंत्र्य दिनाच्या मी आपल्या सर्व सडेतोड परिवाराला मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो आणि भारत देश, भारतीय संस्कृती आणि भारतीय लोकशाही, भारतीय स्वातंत्र्य हे चिरायू व्हावं अशा आजच्या स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्तानं मी आपल्या सर्व भारतीय देशबांधवांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. <clears throat> मित्र हो, आज आपण थंबनेल बघून बऱ्याच जणां जर बरेच जण बुचकळ्यात पडले असतील की नांगरे मटन भाकरीचं ताट तुम्ही थंबनेलला ठेवलंय आणि आज स्वातंत्र्य दिनाच्या गोष्टी आपण नेमक्या काय बोलणार आहोत याच्यावरती बऱ्याच जण विचारात पडले असतील. मात्र आज आपण थोडंसं आघळ पघळ बोलणार आहोत. मात्र आघळ पघळ बोलत असलो तरी सुद्धा मला वाटतं अत्यंत महत्त्वपूर्ण असा विषय आहे. आज आपण बोलणार आहोत की भारतीय स्वातंत्र्य हा देश ज्या गांधींचा आहे, ज्या नेहरूंचा आहे, ज्या छत्रपती शिवरायांचा आहे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, सुभाषबाबू, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, तथागत गौतम बुद्ध यांचा देखील आहे. सगळ्या पंजाब, सिंध, गुजरात, मराठा या प्रांतातल्या म्हणजे द्रविड संस्कृती असेल किंवा तिथली वंग संस्कृती असेल, जे आजचे बंगाली आहेत किंवा अगदी सौराष्ट्र गुजरात इथले आपले बांधव असतील, या सर्वांचा अतिशय संपन्न असलेला देश, याचं सार्वभौमत्व तसं पाहता डोनाल्ड <laughs> डोनाल्ड मी म्हणायला जातो, पण बघा काय गंमत आहे, माझ्या तोंडामध्ये नेहमी आपल्या विश्व विश्वगुरु कोबीजींमुळे डोलांड, माय फ्रेंड डोलांड येतं. तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या काही माकड चाळ्यांमुळे खरं तर आपलं सार्वभौमत्व सध्या धोक्यात आले. मात्र गेल्या काही वर्षातल्या गोष्टी पाहता भारतीय स्वातंत्र्य देखील आता अबाधित राहील की नाही याचा देखील आपल्या सर्वांना विचार करावा लागणार आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याच गोष्टीवरती चर्चा जी आहे ती करणार आहोत आणि सविस्तर खूप न डीप जाता आघळपगळ, जसं मी सुरुवातीला म्हणालो की आघळपगळ स्वरूपामध्ये आटोपशीर पद्धतीने आपण त्यावर चर्चा करणार आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या सडेतोडवर स्वागत. मी नीरज आणि आपण पाहताय सडेतोड. थंबनेल पासून सुरुवात करूयात की झालं काय, थंबनेल वरती मटण भाकरीचं थाळी तीही भर श्रावणामध्ये नांगरेंनी टाकायचं कारण काय? तर सगळ्यात पहिलं मी स्पष्ट करतो की मी प्रचंड पराकोटीचा धार्मिक जरी नसलो तरी आई नावाचा एक अतिशय काळजाच्या जवळ असलेली व्यक्ती आपल्या सर्वांच्या घरी असते आणि आपण आईचा शब्द हा टाळू शकत नाही. आपल्या संस्कृतीमध्ये आईला आपण म्हणजे देवाच्याही आधी आई वडील आपल्याकडे असतात आणि छत्रपती शिवरायांच्या रूपात जिजाऊ मा साहेबांना गुरु मानून ज्या पद्धतीने शिवरायांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे स्वराज्य घडवलं, त्यामुळे माता असेल, आई असेल, ही अतिशय साहजिकच आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आणि तितकीच आपल्या जीवनाच्याही केंद्रस्थानी, अनलेस अँड अनटिल तुमचं जग मोठं होतं तरी सुद्धा आई हा कुठेतरी अतिशय महत्वाचा भाग असतो. आणि श्रावण या संकल्पनेवरती शास्त्रीयदृष्ट्या त्याची कारणं नक्कीच वेगळी आहेत की का मांसाहार करू नये श्रावणात, मात्र तरी सुद्धा आपापली इच्छा पाहिली तर मी श्रावण पाळतो. मी अजूनही अ श्रावणामध्ये अजून अजून देखील माझा श्रावण तोडलेला नाही, मात्र तो कुठल्या धार्मिक याच्यासाठी नसून आईची आज्ञा म्हणून किंवा आईला बरं वाटावं, आज्ञाधारक मुलं आजकाल कमी होत आहेत, त्यामुळे आई म्हणली श्रावण पाळायचा तर पाळायचा. जसं मुन्ना भाई एमबीबीएस मध्ये सर्किट म्हणतो, भाईने बोला करने का तो करने का, तर जसं आमच्या घरामध्ये असतं की आईने बोला करने का तो करने का, मग त्याच्या पुढे एक इंचही जायचं नाही आपण. असो, तर मटण थाळी टाकण्याचं विशेष कारण काय, तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल त्यासोबतच जळगाव, मालेगाव, कोल्हापूर, इचलकरंजी, नागपूर अशा काही महानगरपालिकांनी फतवे फतवे हा शब्द आपण लक्षात धरा, हा युजली मुस्लिम समुदायाला उद्देशून किंवा लव जिहाद वगैरे या सगळ्या ह्याच्यामध्ये अतिशय हायलाइट करून <clears throat> फतवा हा शब्द वापरला जातो. मात्र यावेळी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे मुख्याधिकारी आहेत, गोयल नावाचे जे सद्गृहस्थ आहेत की नाही माहिती नाही, तर ते जे आहेत त्यांनी <clears throat> फतवा काढला होता की मांस विक्रीची दुकानं बंद राहतील, मटण किंवा इतर जे काही मांस आहे त्याची विक्री बंद राहील. त्याच्यामुळे मला वाटतं याच्यावरती मी थंबनेल लावला, कारण ही जी जैनगिरी, मी खूप जबाबदारीनं हा शब्द वापरतो की ही जी जैनगिरी आहे, आपण लक्षात घ्या, पर्युषण काळात मटण न खाणं किंवा इतर सणासुदीला त्यांच्या कोऑपरेट करणं हे जरी आपलं कर्तव्य असलं, कारण भारतीय समाज हा अतिशय सुंदर सहजीवनाच्या संस्कृतीचं प्रतीक राहिलेलं आहे आणि गेल्या कित्येक हजार वर्षांपासून आपण अतिशय खेळीमेळीनं एका आईची लेकरं आहोत अशा पद्धतीनं आपण नांदतोय. मात्र भाजपचं महायुतीचं हे सरकार जे मोरारजी देसाई, मोरारजी नाही तो मोरार देसाई, ज्याने एकशे साठ हुतात्म्यांचे त्यावेळी एकदा गोळीबारात आणि त्याच्यानंतर संयुक्त महाराष्ट्रानंतर सुद्धा मोरार देसाईनं महाराष्ट्रावरती कायमच आपली वक्रदृष्टी जी आहे ती ठेवली आणि महाराष्ट्राचा द्वेष करत राहिला. तर त्या मोरार देसायाचे हे जे आधुनिक वंशज आहेत, म्हणजे भाजप महायुती सरकार ज्यांनी महाराष्ट्रातून उद्योगधंदे गुजरातला पळवले, लोकांचे रोजगार पळवले, कित्येक कंपन्या, सरकारी कार्यालय गुजरातला पळवली. इतकंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची तिजोरी रिकामी केलीच, मात्र शेतकऱ्याला देखील वाऱ्यावरती सोडलं. कृषी मंत्री हा रम्मी मंत्री निघाला, त्याचं डिमोशन करण्याऐवजी त्याला प्रमोट करून पुन्हा नव्यानं क्रीडा मंत्री केलं. तर अशी एकूण सर्कस चालू असताना परप्रांतीयांना उरावर घेऊन मराठी माणसांना, मी मागे कबूतर खाण्याच्या बाबतीत सुद्धा बोललो की आपल्या लोकांना पायदळी तुडवून परप्रांतीयांना उरावर घेण्याचं हे जे प्रयोजन भाजप सरकारचं आहे, महायुती सरकारचं आहे, हे काही तितकं बरं दिसत नाही. आणि त्याच्यामुळेच जसं एखादा माणूस हळूहळू चाचपत पाहतो तर तसं मराठी माणूस अजून जिवंत आहे का, मराठी माणसाचं स्वत्व अजून जिवंत आहे का, मराठी माणसाचा स्वाभिमान अभिमान शिल्लक आहे का, हे कुठेतरी तपासण्यासाठी आपलं सरकार जे आहे आदनमधनं ते आपल्याला डिवचत असतं, आपल्याला चाचपून बघत असतं. मग ते हिंदी सक्तीच्या माध्यमातून असू द्या किंवा एखाद्या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून असू द्या, कबूतर खाण्यासारख्या केसेसमध्ये जिथे आंदोलकांनी पोलिसांच्या अंगावर धावून जात, जैन आंदोलकांनी म्हणतोय बरं का, <laughs> आता ठीक आहे मी नाही घसरत त्यांच्यावर, तर ते जैन आंदोलक जे कोण आहे त्यांनी कबूतर खाण्यावरती धावून जात तिथली जाळी, तिथले बांबू, तिथली ताडपत्री उचकटून काढली जबरदस्तीने आणि झुंडशाही सगळी तिथे केली आपल्या मुंबईमध्ये, मराठी माणसाच्या मुंबईमध्ये. त्यांच्यावरती अजूनही गुन्हे दाखल होत नाही. मात्र दुसरीकडे महाराष्ट्र एकीकरण समितीच्या लोकांनी त्याच्या विरोधात शांततापूर्ण जमण्याचा जो अधिकार आहे, मूलभूत अधिकार आहे शांततापूर्ण जमण्याचा आणि आपले विचार मांडण्याचा, त्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्या मराठी माणसांना मात्र लगेच पिंजऱ्यामध्ये जी जाळीची बस असते त्याच्यामध्ये कोंबून नेणं आणि केसेस दाखल करणं असे विशेष होत आहेत. तर एकूणच काय तर परप्रांतीय, विशेषतः गुजरात धार्जिणं सरकार, गुजराती मारवाडी जैन लॉबी जी आहे, जे कार्टेल मी म्हणू शकतो, तर त्यांचं तुष्टीकरण, पूर्वी भाजप आरोप लावायचं काँग्रेसवरती की ते मुस्लिम तुष्टीकरण करतायत, मात्र त्यांनी ते कधी केलं असेल की नाही हा संशोधनाचा आणि चर्चेचा मुद्दा असू शकतो. मात्र इथे आपल्याला सरळ सरळ दिसतंय की सरळ सरळ जैन लॉबी असेल, गुजराती लॉबी असेल, मारवाडी लॉबी असेल किंवा एकूणच परप्रांतीय युपी बिहारीची गोबरपट्ट्यातली, सोप्या भाषेत सांगायचं तर गोबरपट्ट्यातल्या लॉबीचं हे तुष्टीकरण लाळ घोटेपणा आपल्या सरकारकडून चालू आहे. खरं तर महापालिकेने कोण काय खातं याच्याशी खरं तर घेणं देणं त्यांना नसलं पाहिजे, कारण कल्याण डोंबिवली असो किंवा पुणे मुंबई असो, महाराष्ट्रातली कुठलीही महानगरपालिका असो, त्या क्षेत्रामध्ये रस्ते धड नाहीयेत, खड्डे पडलेले आहेत, कोणीही कुठलीही कंत्राट काढून शहरं भकास करते, स्थानिक पायाभूत सुविधा, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीजचं वाटोळ झालंय. या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देण्याच्या ऐवजी महानगरपालिका काय करते, कोणी मांस खातंय का, कोणी चिकन खातंय का, कोणी लसूण खातंय का, तुला काय करायचंय? महानगरपालिकेसारख्या अतिशय जबाबदार आणि गंभीर अशा स्वरूपाचा जॉब असलेल्या एका संस्थेकडून शहराच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत त्यांचा विकास करणं, विकास करता येत नसेल तर किमान निगा राखणं, हे सगळं बाजूला ठेवून चिकन मटन विक्रीकडे लक्ष देणं हे तसं पाहता अतिशय दुर्दैवी आहे. त्यामुळे आज <clears throat> जरी थंबनेलवरती <clears throat> माफ करा जरी थंबनेलवरती आपल्याला मटन थाळी दिसत असली तरी हा विषय मटन थाळीचा नाहीये. <clears throat> हा विषय स्वातंत्र्याचा आहे, मूलभूत स्वातंत्र्याचा आहे. जैनांना चिकन खायचं नसेल, मारवाड्यांना चिकन खायचं नसेल, गुजरात्यांना चिकन खायचं नसेल, खाऊ नका, नुसतंच खाऊ नका. तर तुम्ही खात नाही आहात याचा आम्ही पूर्णतया आदर करतो. मात्र जर का आम्ही चिकन मटन अंडी खात असू, आम्ही मच्छी खात असू, तर तुम्ही देखील आमचा आदर करणं गरजेचं आहे. हा तुमचा व्हेज टेररिझम, ग्लोबली एक वेगन टेररिझम वाढतोय आणि इकडे हा सगळा जैनगिरी जी काय चालू आहे, हा लसूण टेररिझम आणि मटन टेररिझम आपल्याकडे जो काही हे लोक करतायत व्हेजिटेरियन लोकांना बनवण्याच्या माध्यमातून. खरं तर मागे जेव्हा इलेक्टोरल बॉन्ड्सचं प्रकरण खूप गाजलं तेव्हा आपल्याला माहिती आहे बीफ एक्सपोर्टर कंपन्या या सगळ्यात जास्त कुठल्या समाजाच्या आहेत, त्या कुठल्या मुस्लिम समाजाच्या नाहीयेत. आपण त्या बाबतीत सुज्ञ आहात, आपण जाणता. त्यामुळे हा विषय फक्त मटणापुरता मर्यादित नाहीये, हा विषय प्रत्येकाच्या मूलभूत स्वातंत्र्याबद्दल आहे. <clears throat> आपण आज पक्ष, निवडणूक आयोग किंवा भारतीय न्याय संहितेच्या माध्यमातून जनसुरक्षा कायदे वगैरे ह्या जड आणि बोजड विषयांकडे जाणार नाहीयेत. मी सुरुवातीला म्हटलं की आगळपगळ मुद्द्यांवर आपण बोलणार आहोत. आपण तसे विषय साधे असले तरी अत्यंत महत्वपूर्ण विषयांवर आपण बोलणार आहोत. कारण हा विषय मी म्हटलं मटण हे फक्त प्रातिनिधिक गोष्ट आहे, विषय हा मूलभूत स्वातंत्र्याचा आहे, विषय मानवतेचा आहे, विषय महाराष्ट्राचा आहे, विषय मराठीचा आहे, विषय मराठी माणसाचा आहे आणि अर्थात तो मटणाचा देखील आहे. तुम्हाला भेंडी खायची तुम्ही बिंदास खावा, आम्हाला काही अडचण नाही. भरली भेंडी खा कूट घालून शेंगदाण्याचा आणि लसूण खावा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. पण आम्ही मटण खात असू तर आमची देखील किळस करू नका. मराठी माणसाला तुम्ही तुमच्या सोसायट्यांमध्ये म्हणजे जसं कबुतरांना जाळ्या लावून तुम्ही त्यांना बाहेर दया दाखवण्याचं नाटक करता, तसं मराठी माणसाला आपलं म्हणायचं नाटक करता आणि नॉनव्हेज खाता म्हणून त्याला तुमच्या सोसायट्यांमध्ये तुम्ही घरात देत नाहीत. हा दहशतवाद महाराष्ट्रात चालणार नाही. आणि म्हणूनच कुठेतरी जसं आपण म्हणतो की जर का समाज स्वच्छ करायचा असेल तर सुरुवात घरापासून करावी लागते. त्यामुळे जर का भारतीय स्वातंत्र्य अबाधित राखायचं असेल, भारतीय स्वतंत्र भारत आणि स्वतंत्र संविधान जे असेल ते आपलं चिरायू व्हायचं असेल, लॉंग लिव्ह जे आपण म्हणतो ते जर का ते व्हायचं असेल, दीर्घायू व्हायचं असेल, तर मला वाटतं सुरुवात स्वतःपासून करावी लागेल. म्हणजे काय, तर महाराष्ट्रापासून करावी लागेल. कारण महाराष्ट्र मेला परिराष्ट्र मेले, महाराष्ट्राविना राष्ट्र गाडाना चाले, या ओळी परत परत मला उद्धृत करावं लागतायत. याचं कारण हेच आहे, देशाला दिशा देण्याचं काम हे महाराष्ट्रानं केलेलं आहे. आणि आज जर का महाराष्ट्रामध्ये अशा काही गोष्टी होत असतील तर मला वाटतं भारताचं जर का स्वातंत्र्य अबाधित राखायचं असेल तर मला वाटतं सुरुवात तिथी त्याची जी आहे ती महाराष्ट्रातूनच व्हायला हवी. आणि म्हणून म महाराष्ट्राचा, म मराठीचा, म मूलभूत हक्कांचा, म मटणाचा हे लक्षात ठेवा. आणि भारतीय स्वातंत्र्य जर का चिरायू व्हायचं असेल तर मी पुन्हा सांगतो, माझे all my dear my friend <laughs> डोलांड असं न म्हणता माझे सगळे प्रिय गुजराती, मारवाडी, जैन, बिहारी, पंजाबी, ओडिया, तमिळ, तेलुगू, मल्याळी, बंगाली या सगळ्या बांधवांना अतिशय प्रेमानं लव यू म्हणत मी विनंती करतो की तुम्ही जे काय खात असाल त्याबद्दल आम्हाला काही कंप्लेंट नाही. मटर उसळ खा घरी, शिकरण खा मेल्यांनो, आम्हाला काही अडचण नाही. मात्र आम्ही देखील मटण खात असू, आम्ही मराठी बोलत असू, आम्ही महाराष्ट्र धर्माच्या गोष्टी करत असू तर आम्हाला आडवे येऊ नका. आणि आपण एकमेकांच्या स्वातंत्र्याचा आदर केला, आपण आपल्या घरातून सुरुवात केली तरच हा देश, या देशाचं स्वातंत्र्य, या देशाचं संविधान आणि या देशाची संस्कृती ही चिरायू होईल आणि नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आणि अर्थात आशावाद व्यक्त करतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आपल्या भारतीय स्वतंत्र दिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्या या विषयाबद्दल काय मत आहेत आम्हाला आवर्जून कमेंट सेक्शनमध्ये सांगा. भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओ सोबत. पाहत रहा सडेतोड. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एखाद्या अशा व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा आपल्याला भारतीय स्वातंत्र्य दिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. स्वतंत्र भारत चिरायू हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.